आरोपीने काय केलं नाही केलं ते कोर्ट ठरवेल आज मला सुद्धा माझे जे मित्र आहेत हे साजिद शाह यांना सुद्धा म्हणजे तुम्ही जर बघितलं जे रील चालू आहेत हो व्हायरल चालू आहेत हो आम्हाला स्वतःला पोलीस प्रोटेक्शनची आवश्यकता भासू लागलेली बॅड कॉमेंट्स घाण कॉमेंट चालू आहेत हो म्हणजे रेप केस वकील लढायची का नाही लढायची हा प्रश्न चिन्ह निर्माण होण्यासारखा आहे पाच लोक उठतात फोन करतात त्रास देत तर हे सगळं चाललेलं असताना जे ट्रोलिंग होते जे सोशल मीडियाचे इन्फॉर्मेशन आहे जे कमेंट करतात त्यांच्यामुळे आम्हाला किती त्रास होतोय ह्यांना किती त्रास झाला आहे यासाठी ही कॉन्फरन्स आहे जे काही सत्यता आहे हे सांगतील आरोपीचे भाऊ आपण सांगाव अशी विनंती आहे बोला माईक दोन गेट बलात्कार प्रकरणी गाडी प्रकार घडला मार्केट या्डवरून भाजीपाल्याचा भाजीपाला चा व्यवसाय करत असतो तो विकून येत असताना किंवा गेट मार्गे गेट येत असताना सुद्धा प्रकार घडला त्याच्यानंतर प्रकार घडला त्याच्यानंतर जे काही प्रकरण झालं त्याची अंतिम चौकशी पहिला हवी होती पोलीस यंत्रणे पोलीस यंत्रणेवर आमचा पूर्णपणे विश्वास आहे न्यायदेवतेवर पण पूर्ण विश्वास आहे जी ज्या महिलेसोबत जी घटना घडली त्या व्यक्तीला पण पन पूर्णपणे न्याय मिळाला पाहिजे जो काही ह्या गोष्टी नंतर जो काही कोर्ट निकाल देईल तो आम्हाला मान्य आहे पण ह्या प्रकरणाची सखोल चौकशी आहे पहिला पाहिजे सखोल चौकशी नंतर कोर्टाने त्यांना फाशीची शिक्षा जरी दिली तरी पण ती आम्हाला मान्य आहे आम्हाला त्याचा अजिबात वाईट वाटणार नाही पण ठीक ह्या घटनेची सदोष सखोल चौकशी व्हावी घटना खरच सत्य आहे की नाही मीडियाने तीन दिवस फक्त नाण्याची एकच बाजू दाखवली तर आता चौकशी नंतर मीडियाने दुसरी नाण्याची दुसरी बाजू पण दाखवावी जो काही व्यवस्थित तपास करून जे काही सत्य बाजू आहे ती समोर यावी तपास तपास तपासा अशा त्यांची मागणी आहे म्हणजे आज जे काही लोक सोशल मीडियावर मीडिया ट्रायल चालवत आहेत काही लोक आणि असं म्हणणार नाही पण बऱ्याच पद्धतीने मदत केली चांगली बाजू सुद्धा आणलेली आहे तर त्यांचं तेच म्हणणे आज इथे जे बसलेले आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की लोकांनी आपली मत न मांडला <coughs> हे सगळं न्याय यंत्रणेवर न्याय ज्योतीवर सोडून द्यावं पोलीस यंत्रणेवर सोडून द्यावा असं आमचं यांचं म्हणणं आहे म्हणजे यांना जो तुम्ही केलंच असेल गावात त्रास या गोष्टीसाठी ते आपल्या समोर आले

हो तो घरी आला होता पण आमचं काही बोलणं झालेलं नाही तो घरी आलेला होता पण त्याच्या पाठी मगच्या गुन्ह्यांमुळे त्याचं नाव थोडस बदनाम झाले भाऊ फारस काही मी त्याच्यासोबत बोलत हा नाही माझं मला मीडिया दाखवावं माझं पैसेच स्टेटमेंट माझं नाहीये उगल ते माझ्या खात्यावर आणि ते सांगतो सकाळी सुद्धा एखादा फोन आला होता मला सकाळचे ते बोलतोय तो अक्षरशः तो दारू तुम्ही बोलत होता तर तेच आम्ही सांगतोय की काय व्हायलाय की सगळ्या गोष्टींच्या ह्याच्यासाठी मग हे आलेच आणि कोर्टात मी जे काही बोललो आहे किंवा जे काही असेल तो पुढं तपासाचा भाग आणि आता आरोपीशी जे काही बोलणं झालेलं असेल ते जर मी इथे सांगितलं तर तो पुरावा नष्ट भाग असेल तर आज फक्त इथे जे आहे मी आणि आमची दोघांची कॉन्फरन्स नाहीये तर आमची म्हणणं आहे की आम्ही तर तुमच्या समोरच उपब्त आहोत इव्हन दो आमचा असा सुद्धा प्रयत्न चालू आहे की आरोपीची जी बायको आहे ते स्वतः प्रेस साठी आमचं हे अजून चर्चा वगैरे बोलला चालू आहे तर मला असं म्हणायचंय की बघा मी तर तुमच्या समोरच माझे मित्र पण तर समोरच आहे परंतु तुम्हाला आता हे जी दोन लोक दिसत आहेत जर फोकस केलं तुमचा अजून त्या काही निश्चित त्या काहीला निश्चितच आम्ही प्रेस कॉन्फरन्स आणण्याच्या प्रयत्नात आहोत म्हणजे त्या आज खूप दुःखात आहे तिथं दुःख जे आहे ती फक्त ती समजू शकते

आए, नियुण नियुण तो प्रकार प्रकार केल्यानंतर घडल्यानंतर सकाळी दहाच्या दरम्यान तो घरी आला त्याच्यानंतर दुपारी एकच्या दरम्यान तो बाहेर पडला गावकऱ्यांकडे वागणूक मिळते आणि तुमची काय गावकऱ्यांकडून आम्हाला एकदम हिन वागणूक मिळते त्याच्यानंतर हे व्यवस्थित होईल असं वाटत नाही आम्हाला ऑलरेडी म्हणाला ज्यावेळेस हो मी सीसीटीव्ही पाहिले त्याच्यानंतर माझ्या पण असं लक्षात आलं की हे प्रकरण वेगळं पण असू शकत मी बोलत नव्हतो म्हणजे फारस काही बोलत नव्हतो फारच बोलत नव्हतो असं नाहीये जर ज्यावेळेस तो आपला कोणी व्यक्ती दुश्मन असो किंवा भाऊ असो जर त्याची बाजू सत्याची जर असेल तर ती उचलायला हवी म्हणजे नाही तसं नाही पण अजून न्यायालयीन कोर्टाने तपास निकाल दिलेला नाही ते कसं फसवलं सांगा जे फसवलंय तेव्हा त्याच्या बाजूचे जे वकील तुम्ही त्या दिवशी बोलताना की आर्थिक व्यवहार झाला रुपये कॅश दिले तर हे तुम्ही अर्थ बोलला त्यानंतर बोलण्या काढे मी असं कुठलंही स्टेटमेंट त्या दिवशी माझे दाखवा हा एवढं मी एवढं सांगू शकतो की त्यांच्या हातामध्ये जे झाले ते समतीने जे आरोपीने मला सांगितलं तेच मी कोर्टासमोर तोच मुद्दा मांडला होता आर्थिक घेवाण आणि पैसा संदर्भात कुठेही स्टेटमेंट केलेलं नाही असेल तर मला दाखवा दाखवावं दाखवा दाखवावं झाली वक्ती जे वगैरे त्याच्याशिवाय दुसऱ्या गोष्टी कोर्टाच्या बाहेर माध्यमांसमोर आजमध्ये बोलता आज करतो मी तेव्हाही नाही बोलू आता बोललो मी कुठलाही शब्द बोलत असतो मजूर आणि मापरच बोलत कारण का मी काय आदर पालन करत प्रेस कॉन्फरन्स घेताना मी आत्ताच बोलतोय की मी काय देते विश्वास ठेवून आहे आता फक्त ह्या कॉन्फरन्स मध्ये आमचा जो टॉपिक आहे तो हाच आहे की जे त्याचे घरचे आहेत त्यांना होणारा त्रास आणि मला आणि माझ्या मित्रांना होणारा त्रास आम्हाला कंटिन्यू मला तर भरत साठ चाललंय चालू मी मोठी करायची काही सॅटल करायचा असा आहे आणि त्यासाठी आम्ही सीपी साहेबांना हे सुद्धा दिलंय की पत्र दिलंय बाबा आम्हाला पोलीस प्रोटेक्शन द्या त्यासाठी मी ज्या प्रकारे माझ्या आई वडील माझ्या भावाची बाई खूप प्रचंड मानसिक धक्क्यात आहे आणि कुणी गावकरी नातेवाईक शेजारी आमच्याशी कुठलाही संबंध ठेवण्यास तयार नाही

लोक आणि नेत्यांना प्रोत्साहन देणारे आणि प्रबळ आहे मार्केट ते आधुनिक कार येत जगला मार्केट सुंदर गोष्ट आहे सगळे एवढच वेळ आले की दोन्ही टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी मध्ये मेला यांच्याबरोबर त्यांनी या अशा पद्धती इतर चेकिंग के लिए की बात होये जीव महाराज साठी क्रेडिट सिस्टीम लापाळ की आहे कारण नंतर तेतरी वाला होता अशी प्रक्रिया मध्ये होते कोणी जर तरी कल्पना होती तर तो काय करतो मात्र पिछले शुरुआत में जो मैंने उनसे शुरुआत आती है वो भी लाती है मैंने इसका एक कल्पना बोली कहाँ पे आती है कैसे कल्पना हाँ वो नहीं था कल्पना नहीं था समझ ना मना वो इधर एक और स्पीड की मैंने इसके पास सावर शुरू किया तो मैं इधर से मारा सेव था हाँ ये ये वो नहीं क्या मारा आप आ मी फक्त जामीनदार मी महाराष्ट्र ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम स्टुडिओ टीव्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल ऐकून प्रेस करा